ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. मृणालिनी जोशी लिहितात, एका श्रावणी सोमवारी सकाळीच मी मोठ्या उत्सुकतेने हरिनाथ बाबांच्या कुटीमध्ये गेले. त्या पुढे सांगतात, गुरुपरंपरा आणि नाथ संप्रदाय एक असल्यामुळे पहिल्या भेटीत एकाच कुटुंबातल्या व्यक्तींनी फार दिवसांनी एकमेकांना भेटावं तसं झालं. परकेपणा वाटलाच नाही. गुरुमहिमा सांगताना आणि ऐकताना आम्ही रंगून गेलो. काल मी त्यांना प्रसादाचं निमंत्रण दिलं आणि तेही मोठ्या जिव्हाळ्यानं आज इथे आले होते. आमच्या बोलण्यातला विषय एकच, सद्गुरू आणि त्यांची प्रेममय लीला. त्या भक्तिरसात आम्ही दंग झालो होतो. बोलता बोलता मध्येच ज्ञाननाथजींनी विचारलं, इथे औदुंबर आहे का हो वहिनी? नाही, पण लावायचं आहे असं मी म्हणणार होते, तोच शंभूराव त्यांच्या नेहमीच्या आवेशात म्हणाले, नसला तर येईल, यायलाच पाहिजे. ज्ञाननाथजी क्षणभर स्तब्ध झाले. मग एकदम म्हणाले, मग तो आजच येईल. कसा? मी विचारलं. माझ्याकडे एक रोप आहे, वाडीहून आलाय. असं? पण मग ते कुणासाठी तरी आणलं असाल? आणलं नाही, पण ज्याच्यासाठी ते आलंय तिथेच ते लागणार आहे. म्हणजे? मी नाही समजले. सांगेन मग, लावायचं कुठे ते ठरवा. तुम्ही दोघंच ठरवा, मला काय कळतंय त्यात. चला, मी आपला आवार दाखवते तुम्हाला. आम्ही तिघही पायऱ्या उतरून अंगणात आलो. तेवढ्यात जागा ठरवायची आहे ना, मग थांबा जरा, सगळं शास्त्रोक्त होऊ द्या, असं म्हणत शंभूराव आत गेले. देवघरात ठेवलेल्या विभूतीची चिमूट उचलून कुठंतरी हरवल्यासारखे बाहेर आले आणि प्रदक्षिणा घालावी तसे सहजच आम्ही दक्षिणेकडून निघालो. मी दाखवत होते, हं, ही आपली हद्द, या टिपापलीकडची दुसऱ्याची. आम्ही पश्चिमेला वळलो. ते दोघे गप्पच होते. जरा पाच दहा पावलं गेलो आणि शंभूराव एकदम थबकले. ज्ञाननाथांची आणि त्यांची दृष्टादृष्ट झाली. हां, हीच जागा, शंभूराव उद्गारले. ज्ञाननाथांनी खाली बसून हाताने एक वर्तुळ काढलं. चांगली जागा आहे, इथं लावा, असं त्यांनी अनुमोदनही दिलं. मी म्हटलं, लावा कशाला, आत्ताच लावूया. तुमच्या दोघांच्या हातून मी लगेच रस्ता करणाऱ्या माणसांकडून कुदळ मागवली. त्यांनी भूमीच्या कुशीत जागा केली. मग ज्ञाननाथजी म्हणाले, बरं मी निघतो आता, तुम्ही इथून रोप घेऊन जा दुपारपर्यंत. दुपारपर्यंत धीर नाही निघायचा, आत्ताच येते. माझा स्वभावच हा असा, मनात आलं की लगेच व्हायला हवं. एकदा मागं राहिलं की मग ते काम रेंगाळतच, होईल तेव्हा होईल असं होतं ना.
मला काय वाटलं कुणास ठाऊक, पण मी घरात येऊन थोडं दूध, पाणी, हळद, कुंकू, फुलं आणि अक्षता बरोबर घेतल्या. माझ्या हातातलं पाण्याचं फुलपात्र पाहून शंभूराव म्हणाले, कोकणातली आठवण झाली बाई. आमच्याकडे गौरी आणायला बायका अशाच विहिरीवर जातात. मग गौरीचा हर उमावर आधी उमा तत्वच आणायला निघालोय ना आपण. आम्ही हरिनाथ बाबांच्या कुटीजवळ गेलो तेव्हा ज्ञाननाथजी आम्हाला पाहून बाहेर आले. कुटीच्या उजव्या अंगाला पिंपळ, औदुंबर, वटवृक्ष, शमी ही सर्व झाडं एकत्र लावलेली आहेत. त्यांच्या मागे इतिहास आहे. ती परमप्रासादिक आहेत. तिथंच हे इवलंसं रोप ठेवलेलं होतं. आम्ही त्याची पूजा केली. अक्षदा वाहून त्यांना निमंत्रण दिलं, त्याला आमंत्रण दिलं. रीतीप्रमाणे सव्वा रुपया ठेवला. ज्ञाननाथांनी शंभूरावांच्या हाती श्रीफळ दिलं. म्हणाले, झाड लावल्यावर तिथे वाढवा. मग एखादं चालतं बोलतं बाळ आणावं तसं मोठ्या कौतुकानं आणि निगुतीनं आम्ही ते रोप आणलं. मोठ्या श्रद्धेने लावलं. मी तिथं खाली बसले. हळूहळू हळूच रोपाची पानं मोजू लागले. काही अगदी कोवळी तर काही जरा मोठी. मोजली आणि नवलानं म्हटलं, पाहिलं नेमकी अकराच पानं आहेत. असं बघू बरं, असं म्हणत त्यांनीही ती मोजली. आहेत खरी, रुद्राच्या आवर्तना इतकी आहेत. बाई, रोप फार चांगल्या मुहूर्तावर लावलाय. स्वामींचा दिवस आहे. हो, तो तर आहेच हो, पण अगदी शास्त्रोक्त मुहूर्त निघालाय. पुष्य नक्षत्र आहे, त्यातून आज शनी प्रदोष फार मह शनी प्रदोष हा फार महत्वाचा योग समजतात या शिवोपासनेत. आणि हे पाहिलं, बरोबर साडे अकरा म्हणजे अभिजित मुहूर्त. अहो, मुद्दाम अगदी पंचांगात शोधून मुहूर्त काढला असता तरी तो असा योग्य वेळी साधला नसता. आज जाऊन पत्रिकाच मांडूया याची. पत्रिका आणि ग्रह यातला मला काही कळत नाही, पण हे रोप वाडीचं आहे आणि ते इथं आपल्याकडे आलाय हेच मला खूप खूप भाग्याचं वाटतंय. मगाशी ज्ञाननाथांनी काय सांगितलंय माहीत आहे काय? मी तेव्हा त्यांची सगळी झाडं पाहत होतो, मी नीट ऐकलं नाही. मी त्यांना विचारलं की कुणासाठी आणलं होतं हे रोप? तेव्हा ते म्हणाले, आता तुम्हाला सगळं सांगायला हवं वहिनी. खरं म्हणजे हे रोप आपण होऊन आलाय. मी मागितली होती शमी. शमी आलीच, पण तिच्याबरोबर हा औदुंबरही आला. अनाहूतपणे आला. आपल्याकडे इथं हा मोठा औदुंबर आहेच. तेव्हा मनात आलं हे झाड दुसरीकडे नेऊन लावावं. त्या समोरच्या टेकडीवर वाघजाईचं देऊळ आहे. तिथं मला हरिनाथ बाबांचं प्रथम दर्शन झालं. म्हणून माझा त्या देवीवर, त्या स्थानावर विशेष भाव आहे. म्हटलं तिच्या आवारात लावावं, पण न्यायचं ठरवलं त्याच दिवशी माझ्या ध्यानामध्ये येऊन बाबा म्हणाले, थांब जरा, एवढी काय घाई आहे?
मग मी थांबलो. ठरवलं की आता हरिनाथजी सांगतील तेव्हाच कुठे ते लावायचं. असे पंधरा दिवस गेले. आज सकाळी बाबांचा आदेश आला, म्हणाले जा जा तिथे लावू ले नेऊन लाव. मला अर्थ कळला. आपल्याला वाटतं पण त्यांच्या योजना काही निराळ्याच असतात. हे झाड आलं होतं आजच्या दिवसासाठी, स्वामी स्वरूपानंदांसाठी, खास वाडीहून. हे सगळं ऐकलं आणि मी थक्कच झाले बघा. आहे, खरंच आहे स्वामींची अतर्क्य लीला. लीला आहे पण अतर्क्य नाही शंभूराव. या सगळ्या घटनेत फार मोठा अर्थ आहे, स्पष्ट असा कार्यकारण भाव आहे. तो कसा म्हणता? अहो, आपल्या स्वामींच्या अंतरंगातून उसळणारी प्रेमगंगा, तिचा उगम त्या वाडीचाच ना. तेच तिचं मूळ, तीच गंगोत्री, तीच गंगा, गंगामाई, गंगा. बोलता बोलता माझे शब्द आतल्यात खोल खोल कुठेतरी चालले. देह इतका हलका हलका वाटू लागला. अधांतरी तरंगल्यागत झाला आणि कापसासारखा दिसणाऱ्या ढगासारखी मी दूर कुठेतरी निघाले. गमत गंमत म्हणजे ते रोपटंही माझ्याबरोबर निघालं. मधूनच त्याची चिमणी पानं मला स्पर्श करायची, तर मधूनच ती दूर व्हायची. मोठी मोठी दिसायची. पानं मोठी होता होता एक पान खूपच मोठं झालं आणि बघता बघता त्या पानाच्या पडद्यावर पाण्याचा प्रवाह वाहू लागला. त्यावर बांधलेला सुंदर घाट दिसू लागला. ही कुठली बरं नदी? मी आठवू लागले. तोच कुणीतरी कुजबुजलं, ही कृष्णा, हा कृष्णा पंचगंगेचा संगम आहे. तिकडे बघ, श्रीकृष्णा तिथं पश्चिम वाहिनी झालीये, त्यालाच शुक्ल तीर्थ म्हणतात. त्याच्या खालच्या अंगाचं आहे पापविनाश तीर्थ, ते काम्य तीर्थ, पलीकडचं प्रयाग तीर्थ, शक्ती तीर्थ, अमर तीर्थ, कोटी तीर्थ. मी ओळखलं, आनंदाने उद्गारले, ही तर वाडी, नरसिंहवाडी. तीर्थावर पुष्कळ भाविक स्नान करीत होते, पण माझं लक्ष वेधून घेतलं ते अमर तीर्थावर स्नान करणाऱ्या एका योगिनीनं. तिचे गौर मुखमंडल तेजानं झळाळत होतं. ती मुखानं दत्तनामाचा गजर करीत होती. मला स्पष्ट ऐकू येत होतं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दुरितनाशक दिगंबरा, भक्त कामकल्पद्रुम दिगंबरा. स्नान झालं तेव्हा तिनं पाठीवरचा ओला पदर पुढे घेऊन घट्ट पिळला आणि त्यानंच अंग पुसलं. न्हायलेले मोकळे केस झटकले. त्याच्या टोकांना लहानशी गाठ दिसली. पायघोळ ओचे सुद्धा जरा वर करून पदरासारखे घट्ट पिळले. मग ओले त्यानंच तिनं सूर्यबिंबाला नमस्कार केला. हात जोडून म्हणू लागली, ओम ह्रीम सूर्याय नमः.
तिची सारी उपासना पाहून वाटलं, कोण असावं ही तेजस्विनी, कोण असावी ही तपस्विनी? मनात प्रश्न उमटलाही असेल नसेल तोच ती तेजस्विनी, ती तपस्विनी माझ्याजवळ येऊन म्हणाली, ओळखलं नाहीस मला? मी गंगा नव्हे का पावशीची? पावशीची म्हणजे आमच्या स्वामींच्या पावसच्या तुम्ही कोकणातल्या? ती हसली. एखाद्या लहान मुलाच्या बालिश प्रश्नाला आईनं हसावं तशी हसली आणि म्हणाली, अगो मी पावशीची होते म्हणून तर तुझे स्वामी पावसचे झाले. म्हणजे मी नाही समजले. माझा गोंधळ बघून तिनं पुन्हा स्मित केला. माझ्या खांद्यावर हलकेच थोपटीत म्हणाली, खुळे, अगो मी तुझ्या स्वामींची आजी नाही काय? एकदम ओळख पटली. मी खाली वाकले. त्यांच्या चरणकमलावर मस्तक ठेवलं. त्यांनी प्रेमभरानं मला उठवलं. क्षणभर हृदयापाशी धरलं. मग म्हटलं, चल तुला गंमत दाखवते. त्यांची सारी जीवनलीलाच तुझ्यापुढे उलगडून ठेवते. आणि त्या असं बोलत होत्या तेवढ्यात वाडीचा देखावा दिसेनायसा झाला. गंगामाई सुद्धा अर्थ अंतर्धान पावल्या. मी क्षणभर डोळे चोळत राहिले आणि पुन्हा डोळे उघडले तो दृष्टीसमोर आलं स्वामींचं घर, पावसचं जन्मघर, पावशीचं. पण तिथे कुणी दुसरेच वृद्ध गृहस्थ बसले होते. कोण हे? हे स्वामींचे आजोबा परशुराम पंत. हं, आलं लक्षात, गंगामाईंचे पती होय ना? होय. हे बघ, पण आता बोलायचं नाही, नुसतं बघायचं. मी मानेनच हो म्हटलं. समोर चित्रांची मालिका उलगडू लागली. एक एक दृश्य साकार होऊ लागलं. मी आपली एका बाजूला उभी राहून सारं निरखीत होते. सद्गुरूंच्या लीला लाघवाची अनुभूती घेत होते. त्या लीलेत मी होतेही आणि नव्हतेही. यानंतर पुढील क्लिपमध्ये पुस्तकाचे प्रत्यक्ष पहिले प्रकरण सुरू होईल, ज्यामधून सद्गुरू स्वामींच्या जीवनातील चित्रांची मालिका उलगडेल आणि त्यांच्या लीला लाघवांची अनुभूती आपल्याला घेता येईल. धन्यवाद. हरिओम तत्सत.